नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपल्या सर्वांचं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे की जपमाळेत एकशे आठ मणीच का असतात, काय आहे त्याचे महत्त्व, हे जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उपासनेमध्ये जपाचे स्थान हे सर्वात वरचे आहे. रामनामापासून ते गायत्री मंत्रापर्यंत सर्व मंत्राचा जप मण्याच्या माळेतून केला जातो. मण्याच्या माळेत एकशे आठ मणी असतात. यासंबंधी अधूनमधून सहज विचार येऊन जातो की माळेत एकशे आठ मणीच का असतात, याच्यात कमी जास्त का नसावेत? आपल्या ऋषीवर्याने प्रत्येक गोष्टीबाबत फारच मंथन करून त्याची संख्या अगर रूपरेषा निश्चित केल्या आहेत. त्यानुसार माळेतील एकशे आठ मणी ठरविण्यास कारणीभूत झालेल्या गोष्टींचे विवेचन खालीलप्रमाणे दिसून येते. मण्याच्या माळेविना जप अन पाण्याच्या स्पर्शाविना दान हे निष्फळ आहे असे समजले जाते. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे माळेच्या मण्यांनी जप केला असता जप किती झाला याचा साधारण हिशोब तर लक्षात येतोच, व दुसरे म्हणजे अंगठा व बोट यांचा मण्यांशी होणाऱ्या संघर्षाने एक विलक्षण असे विद्युत तयार होते. त्यामुळे हृदयचक्र प्रभावी होऊन चंचलमय एका ठिकाणी स्थिर होते. आपला अंगठा आणि बोट यांचे जे घर्षण होते त्यापासून एक विलक्षण असे विद्युत तयार होते. त्यामुळे हृदयचक्र प्रभावी होऊन चंचल मन एका ठिकाणी स्थिर होते, असा याचा प्रभाव होतो. याची सखोल माहिती आपण जाणून घेऊया. जगात प्रमुख एकूण सत्तावीस नक्षत्रांना मानले जाते. प्रत्येक नक्षत्राचे एकूण चार चरण ज्योतिषशास्त्रात प्रसिद्ध आहेत. तर सत्तावीस नक्षत्रास चार चरणांनी गुणल्यास एकशे आठ संख्या येते. सर्व नक्षत्रांच्या एकूण चरणांची ही एकशे आठ संख्या संपूर्ण जगाचे प्रतिनिधित्व करणारे आहे असे सिद्ध झाले आहे. ब्रह्मांडात सुमेरूची स्थिती ऋषीवर्यांनी देखील मान्य केली आहे. तसेच माळेत देखील सुमेरूचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे असे म्हटले आहे. दिवस व रात्र यातील मनुष्याची श्वासोच्छवासाची संख्या ही एकवीस हजार सहाशे अशी वेदशास्त्रात निश्चित केली आहे.
या हिशोबाने दिवसभरात झालेल्या श्वासाची संख्या दहा हजार आठशे होते. जप मुख्यतः उपासना म्हणून केला जातो. जपाची फळे सामान्य रूपात शंभर गुणात दाखविली आहे. तर या शंभर गुणांच्या दिवसांच्या रात्रीचा प्रत्येक एकूण श्वास दहा हजार आठशे ला शंभरने भागल्यास एकशे आठ ही संख्या येते. ज्योतिषशास्त्रात ब्रह्मांडाची बारा भागामध्ये विभागणी झालेली आहे. त्याला राशी असे नाव दिले आहे. तथापि बारा राशी नऊ ग्रह यांचे गुणानुफल एकशे आठ होतात. मण्यांच्या माळेतील एकशे आठ मणी यामुळे असतात. याशिवाय महाभारतात श्री विष्णू व श्री शंकर यांची प्रत्येक एकशे आठ नावे दिलेली आहेत. उपनिषदांची संख्या एकशे आठ आहे. अशा प्रकारे अवघे विश्व एकशे आठ संख्येत सीमित असल्याने माळेतील संख्या एकशे आठ असते. अशा प्रकारे आहे महत्व जपमाळेत एकशे आठ मणी असल्याचं. एकशे आठ या अंकाचं फार महत्व आहे हे यातून आपल्याला लक्षात येतं. तर या व्हिडिओमध्ये थोडीशीही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुमच्या थोडीही कामाची असेल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.